आज 12 वाजता लाडक्या बहिणींना 1500च्या ऐवजी 2100 रुपये खात्यामध्ये टाकण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीचा बोनस उद्या सकाळपासूनच सुरू होणार. 12 जिल्ह्यांची यादी आज रात्रीच बँकांना देण्यात आली. मकर संक्रांतीला काही तासच उरले असल्यामुळे सरकारने महिलांना दिला आश्चर्याचा धक्का. सातवा हप्ता बहिणींच्या खात्यात वर्ग करण्याचे आदेश बँकांना दिलेले आहे. आता उशीर करू नका, अर्जंट पैसे द्या. या 12 जिल्ह्यात कोणते 12 जिल्हे आहे लगेच पहा.
महाराष्ट्रातून विविध जिल्ह्यातील पालघर, अकोला.
फक्त संक्रांती जवळ आली, कोणतीही चौकशी न करता हप्त्यांचं वाटप होणार. आता चौकशी पडताळणी न होता अर्जंट तातडीनं हे पैसे महिलांना मिळणार आहे. योजनेच्या बाबतीत अनेक गैरसमज सुरू होते. लाडकी बहीण योजनेविषयी असंख्य प्रश्न महिलांच्या बाबतीत होते, पण आता एक कागदपत्र अर्जंटमध्ये तुम्हाला लागणार आहे. लक्षपूर्वक ऐका, उत्पन्नाचा दाखला, इन्कम सर्टिफिकेट हे एक कागदपत्र जे आहे ते काही विशेष महिलांना लागणार आहे. 60 लाख महिला योजनेत अशा आहे की ज्यांचा खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. तुम्हाला जर मेसेज आला नसेल पैसे पडल्याचा तर कदाचित तुमचाही हा प्रॉब्लेम असू शकतो, कारण की इन्कम सर्टिफिकेट जे आहे ते काही महिलांकडून मागवण्यात आलेले आहे. आता कोणत्या महिलांना इन्कम सर्टिफिकेट लागणार आहे, उत्पन्नाचा दाखला कोणत्या बहिणींकडून मागवलेला आहे, आता तो जर तुम्ही जमा केला नाही तर तुम्हाला संक्रांतीचा बोनस येणार नाही. 12 जिल्ह्यांची यादी बँकांकडे दिलेली आहे. सकाळपासूनच पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला मेसेज जर आला नाही तर कदाचित तुम्हाला हे कागदपत्र पाहिजे की काय, की तुम्ही अपात्र झालेले आहात की नाही हे तुम्हाला चेक करावं लागणार आहे. 30 सेकंदात चेक करा की तुमचं नाव पैसे वाटपाच्या यादीत आहे की नाही, कारण की 60 लाख बहिणी ज्या आहेत तर त्या बाहेर काढण्यात आलेल्या आहे. त्यांची 2 ते 3 मुख्य कारणं असणार आहे. ती कारणं कोणती ती एकदा समजून घ्या आणि लगेच उत्पन्नाचा दाखला म्हणजेच इन्कम सर्टिफिकेट हा कोणत्या बहिणींना लागणार आहे, कोणत्या बहिणीला उत्पन्नाचा दाखला सादर केल्याशिवाय जो संक्रांतीचा बोनस आहे तो मिळणार नाही. हे पहा, लगेचच्या लगेच पैसे वाटपाचे आदेश देण्यात आले. काही तासच उरलेले आहे, म्हणजे 48 तासामध्येच कदाचित संक्रांती झाल्यावर बी एक दिवस वाटप सुरू राहील. म्हणजे 48 ते 72 तासात 36 जिल्हे घ्यायचे आहेत. पण त्यातच तुम्ही जर हे कागदपत्र जर तुमच्याकडून मागवलं आणि तुम्ही जर ते दिलं नाही तर कदाचित बाकीच्या महिलांना पैसे मिळतील पण तुम्हाला मिळणार आहे, कारण की सर्टिफिकेट जे आहे, इन्कम सर्टिफिकेट कोणाकडून मागवलं हेच तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे. मुख्य मुद्द्याकडे आता आपण येणार आहोत की रेशन कार्ड. बघा, रेशन कार्ड जे आहे अतिशय महत्त्वाचं कागदपत्र आहे. आता रेशन कार्डवर ठरणार आहे की तुम्हाला उत्पन्नाचा दाखला आता अपलोड करावा लागेल की नाही. पहा, अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये आपण देतोय. कोणत्या 12 जिल्ह्यात उद्या सकाळीच पैसे त्या ठिकाणी येऊन जातील.
24 तास जे आहे यासाठीचा अवधी त्या ठिकाणी दिलेला आहे. रात्रीचं जे आहे पैसे वाटपाचे आदेश देण्यात आलेले आहे. बँकांकडे यादी सुपूर्द आहे. पैशांचा चेक देखील देण्यात आलेला आहे. फक्त पैसे वाटपाचं बटन जे आहे ते दाबणं बाकी आहे आणि जे होता क्षणी पैसे येणार आहे. 12 जिल्हे कुठले असणार आहे लक्षपूर्वक त्याची लिस्ट आपण समजून घेऊयात. नंतर कोणत्या 60 लाख महिलांचा प्रॉब्लेम झालेला आहे, काय कारण आहे, लक्षपूर्वक ऐका. आता 60 लाख महिला अशा आहेत की ज्या शेतकरी महिला आहेत, म्हणजे ज्या महिलांच्या नावे कितीतरी म्हणजे काहीतरी एकर जमीन आहे. आता लक्षपूर्वक ऐका, शेतकरी महिला ज्या आहेत तर त्या नमो शेतकरी आणि PM किसान सन्मान निधीचा फायदा घेत आहेत. म्हणजेच काय की त्या PM किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता त्या त्यांच्या नावे घेत आहेत. म्हणजेच हा हप्ता जवळपास नमोचा 6 आणि PMचा 6 असा टोटल 12,000 रुपये आहे. मग 12,000 रुपये म्हणजे वर्षाला 12,000 म्हणजे महिन्याला 1,000 आणि लाडकी बहिणीचे 1,500. तर सरकारच्या नियमानुसार जे असं सांगितलं गेलंय की प्रत्येक महिलेला फक्त 1,500 रुपये जे आहे तर ते प्रत्येक महिन्याला मिळणार आहेत सरकारच्या माध्यमातून. मग आता हे 1.5 आणि ते असे अडीच होतात. तर मग सरकार काय करणार, नमो शेतकरी PMची चालू ठेवणार, पण लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत तर ते 1500 वरून फक्त 500 करणार. तर असंही त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे, अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे आता उत्पन्नाचा दाखला पहा, कागदपत्र तुम्हाला आता भरावं लागेल का, ते कोणत्या महिलाला लागणार आहे, हा सगळ्यात मोठी शंका आहे. आणि संक्रांती गिफ्टसाठी खूप महत्त्वाची गोष्ट इथे समोर आलेली आहे बघा. तो डाऊट आहे, ती शंका आहे, तोच मुख्य मुद्दा आहे. उत्पन्नाचा दाखला कोणाला लागणार, खूप मोठं कन्फ्युजन आहे. कोणीही तुम्हाला सांगणार नाही, कारण की तोपर्यंत 7वा हप्ता येणार नाही. अजूनही तुम्हाला पैसे पडले नसतील तर कदाचित हेच कारण असेल. आता कोणत्या रेशन कार्ड धारकांना हे लागणार, लक्षपूर्वक ऐका. तर जे आहे बघा, पूर्वी काय सांगितलं होतं हमी पत्रामध्ये तुम्ही काय काय लिहून दिलं होतं, लक्षपूर्वक आठवा. आता बघा, ज्यांनी ऑनलाईन फॉर्म भरले, ऑफलाईन फॉर्म भरले, काहींनी ॲपवरनं भरले, तर त्यांच्यासाठी खूप मोठी हे आहे बघा. आता आत्तापर्यंत काय झालंय की 6व्या हप्त्याचं वितरण जे आहे स्टॉप करण्यात आलं आहे, पण 7व्या हप्त्याचं वितरण सुरू करण्यात येणार आहे. कारण की संक्रांतीच्या आधी हे पैसे वाटपाचा जे आहे ते आधीच निर्णय झालेला होता, पण पैशाची जी तजवीज चालू होती, पण तजवीज झाली, चेक आलेला आहे, पैसे चेक वटवलेला देखील आहे. 12 जिल्ह्यांची यादी देखील असणार आहे बघा. 6 विभाग आहेत बघा महाराष्ट्रामध्ये, 6 विभाग, यामध्ये नागपूर विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग, पुणे विभाग, नाशिक विभाग, तर असे 5-6 साधारणपणे 6 विभाग आहेत. तर 6 विभागामधून 2-2 जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे. ते 2 जिल्हे कुठले असणार आहेत प्रत्येक विभागातले, त्याचीही नावे पुढे सांगण्यात येणार आहे. पण उत्पन्नाचं दाखलं, आता जरी तुमच्या जिल्ह्याचं नाव याच्यात येणार आहे का ते पहा, पण जर तुमच्याकडे कागदपत्र, तुम्हाला कागदपत्र लागणार आहे का, उत्पन्नाचा दाखला भरण्याची तुम्हाला गरज आहे का, ते जर तुम्हाला माहिती नसेल तर कदाचित बाकीच्यांना पैसे येतील, तुम्हाला येणार नाही. आता सगळ्यात आधी आपण कोणत्या कोणत्या लोकांना, कोणत्या कोणत्या महिलांना हे कागदपत्र उत्पन्नाचा दाखला दाखवावा लागेल, का गरज पडणार आहे याची ते लगेच सांगतो. आता पहा, 3 टप्प्यातल्या महिला यासाठी असणार आहे. पहा, महिलांची 3 कॅटेगरी तयार करण्यात आली आहे. महिलांचे 3 म्हणजे उदाहरणार्थ 3 टाईप पाडण्यात आलेले आहे. मग कोणते टाईप, की अशा महिला की ज्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे, अशा महिला की ज्यांच्याकडे केशरी आहे आणि अशा महिला की ज्यांच्या कुटुंबाकडे पांढरं रेशन कार्ड आहे. आता तुमच्याकडे कोणत्या कलरचं रेशन कार्ड आहे कमेंट करा, कारण की कलरवरूनच तुम्हाला उत्पन्नाचा दाखला लागेल की नाही हे समजणार आहे. आता पहिला मुद्दा, जर पिवळं रेशन कार्ड असेल तर, आता जर तुमच्याकडे पिवळं रेशन कार्ड असेल तर तुम्हाला उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नाहीये. स्पष्टपणे सांगितलं जातंय की तुम्हाला पिवळं जर रेशन कार्ड असेल तर तुम्हाला कोणतंही जे आहे उत्पन्नाचा दाखला दाखवण्याची गरज नाही. पिवळं रेशन कार्ड म्हणजे BPL, below poverty line, तर त्याच्यानुसार मग त्यानुसार पिवळं जर असेल तर उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नाही. उत्पन्नाची तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे जी प्रत आहे बघा, ही प्रत आपल्याला अपलोड करायची आहे कुठे, तर लाडकी बहीण योजनेच्या फॉर्ममध्ये तुम्हाला अपलोड करायची असते. पण पिवळं रेशन कार्ड असेल तर तुम्हाला क्लिअर कट गरज नाहीये. मग दुसरी गोष्ट आता पहा, दुसरी महत्त्वाची गोष्ट की ज्यांच्याकडे केसरी कलरची शिधापत्रिका ज्यांच्याकडे आहे, आता याला शिधापत्रिकाही म्हणतात किंवा पुरवठा पुस्तिका म्हणतात, रेशन कार्डही म्हणतात. आता तुमच्याकडे कोणत्या कलरचं आहे, पिवळं असेल तर विषय संपला. आता राहिला प्रश्न केशरी आणि पांढऱ्यासाठी, आणि ते एकदा समजलं की लगेच आपण कोणत्या 12 जिल्ह्यात पैसे. आता केशरी जर असेल तर केशरी जे आहे तर हे BPLच्या वरची जी त्या ठिकाणी एक हे आहे तर त्यांच्यासाठी आहे. तर केशरी सुद्धा जर असेल तर केशरी सुद्धा देखील तुम्हाला उत्पन्नाच्या दाखल्याची इथं गरज नाहीये. हे कन्फ्युजन इथे क्लिअर होतंय, शंका ज्या आहेत ते तुमच्या क्लिअर करत आहोत, कुणी माहिती सांगणार नाही, कारण की हे जर तुम्हाला माहिती नसेल आणि कागदपत्र मागवलं, जशा 60 लाख महिला योजनेतून बाहेर ज्या आहेत गेलेल्या आहेत, तर कदाचित तुमचाही नंबर त्यामध्ये लागू शकतो. आता राहिला प्रश्न व्हाईट किंवा पांढरं रेशन कार्ड किंवा श्वेत पत्रिका ज्याच्याकडे असेल तर ते जे आहे शुभ्र, तर तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट लागणार आहे किंवा उत्पन्नाचा दाखला तुम्हाला लागणार आहे. आणि ज्यांचं पांढरं रेशन कार्ड आहे तर ती जी व्यक्ती असणार आहेत किंवा ते जे कुटुंब आहे तर त्यांची जी आहे एक विशेष पडताळणी देखील होणार आहे जर तक्रार आली तर. कारण की पांढरं रेशन कार्ड म्हणजेच काय की त्यांचं उत्पन्न असतं, त्या त्या फॅमिलीचं उत्पन्न हे जास्त असतं 2.5 लाखापेक्षा जास्त, किंवा त्यांचं उत्पन्नच मुळात जास्त असतं, पण मग ते 2.5 लाखाच्या आत आहे की नाही तर हे सिद्ध करायला त्यांना उत्पन्नाचा दाखला 2.5 लाखाच्या आत मागवलेला जाऊ शकतो. आता याचं तात्पर्य असं झालं की पिवळं आणि केशरी जर असेल, पिवळं केशरी जर रेशन कार्ड असेल तर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला लागणार नाही 7व्या हप्त्यासाठी. पण जर तुमच्याकडे पांढरं असेल, पांढरं किंवा व्हाईट शिधापत्रिका असेल तर तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट म्हणजेच उत्पन्नाचा दाखला लाडकी बहीण योजनेसाठी लागू शकतो, मागवला जाऊ शकतो. आता पहा, हे तर इथं क्लिअर झालं. आता तुमचं कोणत्या रंगाचं आहे आणि आतापर्यंत किती हप्ते आले कमेंट करा. आता पहा, तुम्ही म्हणाल पहिले तर काही नियम नव्हते. पहा, 2024 त्या ठिकाणी संपलेला आहे.
25 सुरू झालेलं आहे आणि प्रत्येक वर्षी नियमांमध्ये बदल होत असतो. प्रत्येक वर्षी नवनवे नियम लागू करण्यात येत असतात आणि त्याच धर्तीवर लाडकी बहीण योजनेसाठी देखील विशेष नियम आहे जो लागू करण्यात आलेला आहे. त्यामुळे तुम्हाला विशेष कागदपत्र, बँक खाते, विशेष गोष्टींची मागणी केली जाऊ शकते. पडताळणी, अटी, शर्ती, निकषी लावल्या जाऊ शकतात. तर त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहायचे असतात. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायचं असतं, कारण की छोट्यातली छोटी मोठ्यातली मोठी अपडेट लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. सबस्क्राईब करायला, लाईक करायला, शेअर करायला पैसे लागत नाही, पण ही माहिती देत असताना खूप एफर्ट्स लागतात, खूप प्रयत्न करावे लागतात. पण तुमचं एक लाईक आम्हाला कौतुकाची थाप देऊन जातो, मोटिवेशन देऊन जातो, ज्याकरता आम्ही पुढे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाऊ. पण आता साधारणपणे संक्रांत आहे 14 तारखेला. आता तुम्ही हा व्हिडिओ संक्रांत झाल्यावर पाहता की संक्रांतीच्या आधी पाहतात, कमेंट करा. पण विशेष असं आहे की संक्रांतीच्या आसपास ही पैसे वाटपाचा निर्णय जो झालेला आहे. आता याच्यामध्ये सगळ्यात आधी छोटे छोटे जिल्हे घेतले जातात, ज्यामध्ये बीड असेल, छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर इकडे अहिल्यानगर देखील जे आहे ते घेतलं जाऊ शकतं, कारण की लोकसंख्या जरी जास्त असली लाभार्थी संख्या पुण्यामध्ये जास्त आहे. त्याचबरोबर गडचिरोली, कोल्हापूर असे जिल्हे अर्जंटमध्ये सुरुवातीला घेतले जातात. ठाणे जे आहे, ठाणेमध्ये सगळ्यात आधी पैसे प्रत्येक वेळेस प्रत्येक टप्प्यात आलेले आहेत. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बोलत आहात, कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहतात, कमेंट करा. तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आले कमेंट करा. नक्कीच तुम्हाला जे आहे नवनवीन माहिती अशा पद्धतीनं भेटत राहील. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल नोटिफिकेशन ऑल प्रेस करा. धन्यवाद.